मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही अनेक माणसांना चोरी करताना पाहिलं असेल, पण कधी प्राणी पक्ष्यांना घरात शिरून चोरी करताना पाहिलं आहे का? नसेल तर हा सध्या सोशल मीडियावरती viral होणारा व्हिडिओ पहा, ज्यामध्ये कावळा दिवसाढवळ्या लोकांच्या घरातून अशी काही वस्तू चोरी करतोय की पाहून लोक देखील आश्चर्यचकित झालेले आहेत. तर काही जणांना प्रश्न पडला आहे की हा कावळा ती वस्तू नेमकी कशासाठी चोरी करतोय. viral झालेल्या व्हिडिओमध्ये एक कावळा चक्क घरात कपडे अडकवण्याचे हँगर चोरताना दिसतोय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याने एक एक करून इतके हँगर्स जमा केले आहेत की जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसेल. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक कावळा इमारतीच्या टेरेसवर चढलेला आहे. यावेळी चोचीत तो कपड्याचा हँगर पकडताना दिसतोय. काही वेळाने हँगर चोचीत पकडून तो हवेत भुरकन उडून जातोय आणि एका टावरवर जाऊन बसतोय. कावळ्याने अनेक घरामधून हँगर चोरून टावर गोळा केलेले आहेत. यावेळी टॉवरवर एक दोन नाही तर अनेक हँगर अडकवून ठेवल्याचं पाहायला मिळते. हे दृश्य पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. कावळ्याने इतके हँगर्स एकाच घरातनं चोरलेत की कुठून दुसरीकडून चोरलेत हे मात्र स्पष्ट झालेले नाही. पण अनेकांना व्हिडिओ पाहून हसू आवरणं अवघड झालेलं आहे. हा viral झालेला व्हिडिओ इंडियन बोनस नावाच्या एक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तुम्ही कधी कावळ्यांना कपड्याचे हँगर गोळा करताना पाहिले का असं लिहिलेलं आहे. त्यावर अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, पहिल्यांदाच पाहिला पण तो खूप छान आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, खूप छान. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.